नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी सध्या ज्या काही योजना आहेत, या योजना साधारणपणे दहा ते बारा वर्षापासून बांधकाम कामगार कल्याणकारी योजना म्हणून ज्या सरकारकडून राबवले जात होत्या, परंतु आता या योजनेमध्ये काय झालेलं आहे, काही वर्षामध्ये बोगस कामगारांची नोंद झालेली आहे आणि याचा परिणाम असा दिसून येतो आहे की जे काही बोगस कामगार आहेत या कामगारांना रोखण्यासाठी राज्य शासनानं किंवा संबंधित बांधकाम विभागानं जो काही एक निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाच्या अनुषंगाने बघितलं तर जे खरोखरचे बांधकाम कामगार आहेत हे सुद्धा सध्या आता रिजेक्ट होत आहेत आणि असंख्य असे साधारणपणे एक ते दोन महिन्यातील जे काही फॉर्म होते या कामगारांनी भरलेले, तर हे सगळे फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट झालेले आहेत आणि त्यांची जी काही के वाय सी वगैरे होते, अपॉइंटमेंट होते, यासुद्धा त्यांनी व्यवस्थित केले होत्या. त्यावेळेस त्यांना त्यांचा जो अर्ज होता के वाय सीवरती काही इश्यू किंवा काही एखादा एरर दिला नव्हता, परंतु जेव्हा ॲप्रुव्हलचा मॅसेज येत असतो तेव्हा मात्र यांना रिजेक्शनचा एकच मॅसेज आलेला आहे आणि त्या मॅसेजमध्ये साधारणपणे form your certificate is not completed असा एक एरर आहे, तर काही जणांना इन ॲप्रिशिएट डॉक्युमेंटचा एक एरर आलेला. तर यावरती आता राज्य शासन नक्की काय करतं आहे हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. मान्य आहे तुम्ही संबंधित जो काही विभाग आहे यामध्ये बोगसगिरी आहे ती चालू, ती थांबवण्यासाठी हा जर पाऊल हे उचलला असेल तर या ठिकाणी जे काही खरोखरचे कामगार आहेत त्यांच्यासाठी काही उपाययोजना आपण करणार आहात किंवा यावरती आपण काही विचार केला आहे का, हा सुद्धा एक विचार करणं गरजेचं आहे, जेणेकरून जे खरोखरचे बांधकाम आहेत कामगार यांना कोणत्याही अशा या योजनेपासून वंचित राहायला लागणार नाही आणि याचा लाभसुद्धा त्यांना योग्य प्रकारे मिळेल. तर आपलीसुद्धा मित्रांनो जबाबदारी आहे की आपण जर बांधकाम कामगार नसाल तर या योजनेला अर्ज भरू नका, जेणेकरून जे खरोखरचे कामगार आहेत त्यांना या ठिकाणी त्याचा लाभ मिळेल आणि ही योजना आहे तीसुद्धा व्यवस्थितरित्या सुरू राहील.